जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत भाजपचे उमेदवार निवडून आल्यानंतर येत्या पाच वर्षात घरकुलाचा कायापालट करून या परिसराला नंदनवन बनवणार असल्याचे अभिवचन आमदार देवेंद्र कोठे यांनी दिले. भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा परिषद कुंभारी गटाच्या उमेदवार श्रुती भोरगोंडे, धोत्री पंचायत समिती गणाच्या उमेदवार शिल्पा बिराजदार आणि कुंभारी पंचायत समिती गणाचे उमेदवार सूरज पाटील यांच्या प्रचारार्थ विडी घरकुल येथे प्रचारसभा झाली. या सभेस विडी घरकुल परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उत्साहात प्रतिसाद दिला. याप्रसंगी व्यासपीठावर जिल्हा परिषद कुंभारी गटाच्या उमेदवार श्रुती श्रुती भोरगोंडे, धोत्रे पंचायत समिती गणाच्या उमेदवार शिल्पा बिराजदार, कुंभारी पंचायत समिती गणाचे उमेदवार सूरज पाटील, अण्णाप्पा बाराचरे, महेश बिराजदार आदी उपस्थित होते. आमदार कोठे म्हणाले, दिल्लीपासून सोलापूर महानगरपालिकेपर्यंत भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीत देखील भाजपची सत्ता आली तर सोलापूर शहर जिल्ह्याचा संपूर्ण विकास होण्यास गती मिळणार आहे. नरसय्या आडम यांनी रेनगरच्या भूमिपूजनाप्रसंगी तसेच लाभार्थ्यांना घराच्या चाव्या देण्याच्या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कौतुक केले. परिसराचा विकास करायचा असेल तर भाजपची सत्ता आणणे आवश्यक आहे हे जनतेला कळले आहे. नरसय्या आडम आणि विरोधकांनी आजवर तब्बल वीस वर्षे सत्ता असूनही विडी घरकुल आणि परिसरासाठी रस्ते, ड्रेनेज, वीज, पाणी अशी विकासकामे का केली नाहीत? भाजपची सत्ता आल्यानंतर या परिसरातील रस्त्यासाठी दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. आगामी वर्षभरात या परिसरातील विकासासाठी पाच कोटी रुपयांचा निधी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडून मिळवण्यात येईल, असे आश्वासनही आमदार कोठे यांनी दिले. विरोधकांचे काही समर्थक विडी घरकुल परिसरातील कष्टकरी तेलुगू बांधवांना त्रास देतात. या परिसरात मंदिर बांधायला विरोध करतात. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी वीस लाखांचा निधी तात्काळ मंजूर करून देखील सोसायटीने नाहरकत प्रमाणपत्र न दिल्यामुळे विकासकामे थांबली आहेत. या परिसराचा संपूर्ण विकास होण्यासाठी येथील सोसायट्यांचे हस्तांतरण सरकारकडे करण्याची गरज आहे. हे हस्तांतरण झाल्यानंतर विडी घरकुलसाठी रस्ते, वीज, ड्रेनेज, पाणी यांच्यासह सभामंडप, मंदिर अशी विविध प्रकारची अत्यावश्यक कामे सरकारच्या माध्यमातून करणे सोयीचे होणार आहे. तीस मार्चपर्यंत बस देखील येथे उपलब्ध होणार आहेत. यातील काही बस या घरकुल परिसरातील कामगार माता भगिनींसाठी उपलब्ध करून देण्यासाठी मी स्वतः पुढाकार घेणार आहे. मतदारांनी भाजपच्या सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे अशी साद आमदार देवेंद्र कोठे यांनी मतदारांना घातली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.